भांडण एकाचं आणि लाभ दुसऱ्याला ही म्हण आपल्याला माहीतच आहे. न्यायालयामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे प्रत्यय येतात, बऱ्याचशा गमती जमती असतात. आता एक माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो उपस्थित करण्यात आलेला होता. तो महत्त्वाचा मुद्दा नेमका काय आहे? वादीने माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केला, माझे एखाद्या मिळकतीमध्ये हक्क आहेत म्हणून. ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केला त्यांना प्रतिवादी असं म्हणतात. तर ते आले, त्यांनी त्यांचं म्हणणं दिलं, त्यांनी दावा नाकारला. दाव्याचं कामकाज चालू असताना जे प्रतिवादी होते ते मयत झाले आणि ते प्रतिवादी मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांना त्या दाव्याच्या कामी समाविष्ट करण्यात आलं. आता त्यांच्या वारसांमध्ये त्या प्रतिवादीचा वाद होता आणि वादीचा दावा राहिला वेगळीकडं आणि त्या प्रतिवादीच्या वारसा वारसांमधला जो वाद आहे तो वाद त्या केसमध्ये आला.